जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे महिला जिल्हा समन्वय समितीतर्फे एप्रिल बावीस रोजी काश्मीरच्या पहेलगाम दहशतवादी हल्ल्यात ठार झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली तसेच पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारत देशाने यशस्वीपणे पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शूरा मी वंदिले या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी महिला समन्वय नंदुरबार जिल्हातर्फे आपल्या भारत देशात काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी पर्यटकांवरील हल्ल्यात ठार झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व त्यानंतर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारत देशाने यशस्वीपणे पार पाडलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शूरा मी वंदिले या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील माजी सैनिक उदय रामकृष्ण सूर्यवंशी, प्रकाश हरी सैंदाणे, राजेश भिका गिरनार, बबन माणिक वाघ यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला व त्यांनी केलेल्या कार्याला उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नंदुरबार येथील प्रसिद्ध नेत्रचिकित्सक डॉक्टर अर्चना वळवी या उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमास नंदुरबारचे सुप्रसिद्ध अस्थितज्ञ डॉक्टर त्र्यंबक पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच नंदुरबार येथील एकलव्य विद्यालयाचे शिक्षक कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते गौरीशंकर धुमाळ यांनी अनेक गोष्टींना उजाळा देत प्रेरणादायी असे व्याख्यान केले. तसेच कार्यक्रमातील सत्कारमूर्ती माजी सैनिक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ निशा संजय पुराणिक यांनी केले. सौ कल्पना अशोक जोशी यांनी देशभक्तीपर स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ शीतल जयंत उत्तरवार यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता सौ गंधाली योगेश थोरात यांच्या वंदे मातरम या गीताने झाली. कार्यक्रमाचे नियोजन व यशस्वीतेसाठी नंदुरबार जिल्हा महिला समन्वयाच्या संयोजिका सौ प्रीती गिरीश बडगुजर व इतर सेविकांनी प्रयत्न केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्या दिवशी ऑपरेशन होतं आमचं. चार अफगाणी अतिरेकीमध्ये मी पोस्टिंग होतो. संध्याकाळी सातमध्ये होतो, त्यामुळे सगळ्यात आधी आम्हाला इन्फॉर्मेशन भेटली की अशा अशा ठिकाणी चार अतिरेकी बसलेले आहेत शेतामध्ये. मग इन्फॉर्मेशन भेटल्यानंतर आम्ही साधारण साडेतीनला भेटली, आम्ही साडेचारपर्यंत तिथपर्यंत पोहोचलो. साडेचारला आम्ही घेराव टाकला, सगळ्यांना त्या चारही जणांना घेरलं. टोटल बहात्तर तास आमचं ऑपरेशन चाललं. पण संध्याकाळच्या वेळेस जेव्हा थोडंसं आम्ही पंधरा लोकमध्ये, बाकी सगळ्या बाहेरचा जो घेराव होता तो आम्ही कॉर्डन म्हणतो त्यांना, त्या कॉर्डनमध्ये सगळे लोक होते, बाहेरून कोणी फायर करायचं नाही आमच्या व्यतिरिक्त असं त्यांना सांगितलेलं. आपसमध्ये आम्ही करत असताना अतिरेकी आणि आम्ही याच्यामध्ये मी माझ्या पाठीवर आपला रेडिओ सेट होता, मी तिथून जे कम्युनिकेशन करेल, जे बोलेल त्याच्यावर सगळं बाहेरचं चाललेलं आहे. बाहेर तोपर्यंत कुठलं तो कोणीच म्हणजे हालचाल कराय करायची नाही, हे मी सांगितलं तरच करायची, नाही तर नाही करायची. त्या गडबडीमध्ये माझ्या अँटीना बाहेर दिसायच्या, समोरच्यासाठी टार्गेट मी होतो. मग माझ्या बॉडीगार्ड होता. आम्ही बड्डी सिस्टीमने राहतो तिथे, कुठेही बाहेर गेलो बड्डी सिस्टमने राहतो. तर लास्ट नाईक भरपूर सिंग म्हणून होता, गुरदासपूरचा राहणारा होता. त्यांना सांगितलं, सर आप इस साइड में हो जाओ, मैं उस साइड में हो जाता हूँ. एका नाल्यामध्ये होतो आम्ही. त्याने मला अपोजिट साईडला केलं आणि तो माझ्या जागेवर गेला आणि पुढच्या जास्तीत जास्त तीस सेकंदात त्याला गोळी लागली. गोळी अशा ठिकाणी लागली आम्ही काहीच करू शकलो नाही. हेल्मेटच्या खाली इथं मागे गोळी लागली त्याला. माझ्या हातात जीव गेलाय त्याचा. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार दोन ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस चोवीस मला रडू नाही आलं होतं. सात एप्रिलला माझी आई एक्सपायर झाली, त्या दिवशी मी रडलो.
त्यांना पुढे जाणं किंवा मागे करणं. आम्हाला कम्युनिकेशनमध्ये वायरलेसला मेसेज येतो. आफ्रिकेला होतो, दोन हजार आठ सहा ट्रेनिंगला होतो, त्या कांगोला गेले आणि मी सुडानला गेलो. त्यावेळेस ते कॅप्टन होते साफिया कुरेशी, एकदम शार्प माइंड, म्हणजे असं वाटत नव्हतं की महिला आहे. Just like only for man, मैं महिला नहीं हूँ. तिच्याशी जेव्हा बात करायची कोणी तर मैं महिला जैसी बात मत करू मेरे से, मैं मॅन हूँ, मॅन. आणि आज तिचं नाव निघालं. दोन हजार सहा आणि पंचवीस त्या सेवाच्या दरम्यान तिला किती वर्ष लागले असतील आपल्या समोर येण्यासाठी, ते त्यांनी आज दर्शवून दिलेलं. आमच्याबरोबर जॅकले रेजिमेंट होती आणि त्याच्यात सर्व देश असतात, पाकिस्तान, चायना, इस्रायल वगैरे सगळे युएन शांती सेनेमध्ये निवडले जातात. त्याच्यातून एक गाव होतं कांगोमध्ये, त्याच्यामध्ये दोघी ख्रिश्चन आणि मुसलमानमध्ये झगडा होता. त्या दरम्यान चायना फौजला तिथं स्टॅब्लिश करण्यात आले की तुम यहाँ पे इनका झगडा मिटा के कुछ शांती करो भाई. तर चायनाची फौज पळून गेली. तर नंतर जॅकलाईने ते पूर्ण एरिया सांभाळून शांती करून दर्शवून दिलं की भारत हा काय आहे. आणि त्याच्यानंतर की कारगिलला पण आपण थोडंसं हे झालो, संचाच्या टायमाला बी तेवढा त्रास झाला फौजला. ही म्हणजे लढाई हा फक्त प्रकार असतो, आपल्याला बोलायचं असतं. आता जे सीमेवर आहेत त्यांना विचारा की त्यांची झोप काय आहे. जास्त जास्त एक हप्ता शाळा चालते, दोन सुद्धा, आणि गरिबांचे लोक ही आम जनता आहे ती आता माहीत पडते. म्हणून ते पणाने आता कलेक्टर पण आमच्यावर केस करायचे, आमच्या कर्नल साहेबांच्या प्रमोशन होऊन नाही द्यायचे ते लोक. आम आदमी मारा जा रहा आपकी फौज की वजह से, तो आप बंद करो सीज फायर, दिल्ली में यायचा. तर माझा मित्र आता मागच्या दोन हजार एकोणीसला मी माझ्या मुलाच्या रिलेशन सर्टिफिकेट घ्यायला जबलपूर जबलपूरला गेलो. मेजर.
रक्त ज्यांना लाभलं, भारतात आणि भारतीय संस्कृतीत जन्मलेल्या त्या सर्व परंपरेतील गौरव म्हणजे माझं बालपण तर तेवढं वडिलांच्या विरहात गेलं नाही, पण माझ्या भावंडांचं, माझ्या कुटुंबियांचं जे बालपण आहे, आईचा जो संसार आहे तो सगळा कोणत्या पद्धतीने गेलेला आहे सरकत होता. हे मराठा इन्फंट्रीमध्ये जसं यांनी सांगितलं की कम्युनिकेशन डिपार्टमेंटमध्ये यांनी काम केलं, तसं माझे वडील ए एम सीमध्ये होते आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभाग त्यांनी नोंदवला, याचाही अभिमान आहे. अशाच सैनिकी शृंखलेतील काही सैनिक आज या ठिकाणी बसलेले आहेत, त्या शूरांना मी वंदन करतो. ज्या बावीस एप्रिलला आपण काळा दिवस म्हणतो, त्या बावीस एप्रिलच्या दिवशी अगदी निर्दयी मानसिकतेत असलेल्या काही लोकांनी यावं आणि नेहमीप्रमाणेच, म्हणजे ज्या गोष्टीची आम्हाला सवयच आहे, आलेलं संकट धाडसाने पचवणं आणि वेळ आल्यावर त्याला सडेतोड उत्तर देणे ही आमची परंपरा आहे. अशाच परंपरेत साजेसं कृत्य त्या दैत्याने केलं आणि त्या दिवशी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी जवळपास सव्वीस पर्यटकांवर त्यांनी बेछूट गोळीबार केला. त्या शहीद झालेल्या सर्व पर्यटकांना, ऑपरेशन सिंदूरमध्ये वीरगती प्राप्त झालेल्या सर्व शहीदांना मी अभिवादन करतो आणि नतमस्तक करतो. हे खरं तर आता मी पाहिलं की या ठिकाणी ज्यावेळेस मनोगत सुरू होतं त्यावेळेस महिलांच्या डोळ्यांच्या कडा ओल्या ओलावलेल्या होत्या, त्या ओल्या झाल्या होत्या. ही परंपरा जी आहे ही परंपरा साधी परंपरा नाही आहे. हे आपण फक्त हे सगळे लेबल चिटकवत आलेलो आहोत. मग चूल आणि मूल, चार भिंतीच्या आतली लक्ष्मण रेषा, मर्यादा, हे सगळं खरं तर जे स्टिकर आहेत ना, हे स्टिकर म्हणजे स्त्रियांच्या किंवा महिलांवर बंधनं लादण्यासाठीच्या ह्या उपाध्या नाही आहेत, त्या चिकटपट्ट्या नाही आहेत. याच्या पलीकडे जाऊन त्या काम करतात. म्हणजे अगदी गुरुकुल परंपरेपासून त्यांची ही शृंखला आहे. पण या सगळ्या गोष्टी, या सगळ्या मर्यादा सांभाळून त्या उर्वरित काम करतात, म्हणून या चिकटपट्ट्या त्यांच्या नशिबी आहेत. या चिकटपट्ट्या दुर्दैवाने ज्यांना लागल्या तरी सुद्धा या देशासाठी वेळोवेळी चांगल्या सुपुत्रांना ज्यांनी जन्म दिला त्या समस्त नारी शक्तीला सुद्धा मी या ठिकाणी नम्र विनम्र अभिवादन करतो.